केसाळी फणी ग मैना काळी पोत मनी गे.
केसाळी फणी ग मैना काळी पोत
मनी गे काळी पोत मनी गे.
काळी पोत मनी गे.
ए काळी पोत मनी गे.
काळी पोत मनी गे.
केसाळी फणी ग मैना काळी पोत मनी गे. केसाळी फणी ग मैना काळी पोत मनी
गे. केसाळी फणी ग मैना काळी पोत मनी गे. केसाळी फणी ग मैना काळी पोत मनी
ए सुया गे मनी गे.
सुया गे मनी गे.
ए सुया गे मनी गे.
सुया गे मनी गे.
दाताचं दातवण घ्या ग कोणी, दाताचं दातवण घ्या ग कोणी. कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा. दाताचं दातवण घ्या ग कोणी, दाताचं दातवण घ्या ग कोणी. कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा, कुंकू घ्या कोणी काळा मणी, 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 कुंकू घ्या कोणी काळा मणी.
मला वाटलं होतं माझ्या गावची माणसं लय चांगली आहेत, वाढत्याल पटापटा. हा रुपया पण नाही टाकला कुणी तर.
अगं थांब जरा.
कावर थांबू आता? हा मग वाढाय पाहिजे ना पटापटा.
आत्ताच आली ना, जरा.
कुणी पैसे पण नाही दिले, ह्याला काय अर्थ आहे? आणि म्हणा माझ्या गावची आहेत सगळी, गावचीच असली असते. गप गप नको रडू, गप.
एक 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 पैसे दिले.
हे बघ पैसे.
पैसे दिले.
हा, आता कसं जरा बरं वाटतंय.
बघ बाबांना माया आली तुझी.
टोपीवाला बाबा लय चांगले. आता देत्यात आणि नंतर परत घेत्यात.
बरं झालं.
सारखीच फोन करत होती मला, कधी यायची आणि कधी यायची, आणि येऊन येऊन दिलाय किती 50 रुपये. मला वाटलं 500ची नोट तरी काढेल म्हातारी. हा हाय तशी मायाळू आहे पण लय खडूस आहे.
बरं वाटलं पण मला.
सुया घे. बरं वाटलं ना? काढा की मग, काढा. हा काढा, नजर नका काढू, पैसे काढा.
थांब जरा,
कवर थांब, नुसतीच म्हातारी म्हणते थांब जरा आणि थांब जरा. जातानाच काय प्रॉपर्टीच लिहून देणार आहे माझ्या नावावर?
लगेच सगळं स्टॅम्प पेपर आणते, थांब.
हा बर दिलं ते दिलं, हे पोरग काय सोडणार आहे बाई मला? ते म्हणाला आली कुठनं बाई तुम्ही, तिचा एकुलता एक पोरगा आहे आणि गेली घेऊन सगळं.
अगं म्हणून तर म्हणते ग.
जाऊ दे आता, काही चान्स पण नाही, मला लग्न बी झाले. सुया घे, पोत घे, काळ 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 मनी घे माय, आंधळीला आरसा घे, टकलेला कंगवा घे. नुसतंच हसत आहेत. हा द्यायना तर काहीच नाही, हाय का नाही र? मग दे की, नुसतंच हसत आहे.
तिकडे माग माग माग.
टोपीवाला मामा बघ बरं किती चांगले आहेत. गेलं का 50? अहो तुम्ही घेणारच आहेत परत, गप्पा तुम्ही नका सांगू. ग बाई तुला, अरे टोपीवाला मामा तुला तुला, आगनत वाले मावशे तुला,
बुरगुंडा होईल ग ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, तुला तुला बी
बुरगुंडा होईल.
होईल ग, मला बी होईल
ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग.
वन प्लसचा मोबाईल वापरती बाई आणि म्हणते मी काहीच नाही आणलं. मोबाईल दिला असता तरी मला लई झालं असतं बघ. आ मागच्या म्हातारीने लगेच पटकन पैसे काढून दिले बटव्यातले.
ह्याला म्हणतात माणूस की. एखादीने पटकन मोबाईल टाकून दिला असता धरवाया.
देऊ का?
हा
देऊ का?
तुमचा नको, वन प्लस जर चांगला होता, ब्रँडेड होता ना. तुम्ही आयफोन दिला तरी चालेल मला, लय नाही माझी अपेक्षा, फक्त आयफोन द्या बस.
दिला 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 दिला.
दिला ना? हाय संध्याकाळी पोरग आता भांडीत आई सोबत, तिला देतीन मला नाही देत. दत्तक घ्या आता तिला म्हणाल.
नाही भांडत. पोरगा माझं गुणाच आहे.
आपलं कार्ट नालाय काय असं कोणच म्हणत नाही. सगळ्याला आपलं कार्ट चांगलंच वाटतं, बरोबर आहे का नाही?
तुला म्हणायचंय काय?
पण हे
जाऊ द्या आता, आपल्यातले आपल्यात नको भांडण. हा बायका अशा हसतात खुदू खुदू बक्की लगेच, त्यांना बी पटलं, कारण बायकांना आपलं कार्ट
चांगलंच वाटत.
चांगलंच वाटत, बरोबर आहे का नाही?
हो.
ग बाई तुला
भारी आवाज.
चष्म्यावाल्या ताईने तोंडच खाली घातलं लगेच, तिला वाटलं आता मागते काही नाही तिला काहीतरी. हा काय नको बाई, काहीतरी असेल ते वाढ थोडस, लय नाही काही तर गरगटी पिठलं वाढ, अर्धी कोर भाकर आण, अगं काय नसेल तर पिझ्झा आण, बर्गर आण, सगळं चालतंय मला. हा काहीतरी मागव. आजकाल काय तू जर गेली नाही तरी चालेल, आपल्याला इथं स्विगी झोमॅटो सगळं येते, ते पण चालतंय मला. एक तर काय द्या म्हातारीने फोन करू करू दमावली मला, मी जेवली पण नाही, काय सांगू तुला, खरं सांगते बघ. वाड ग माय, सुया घे, पणी घे, टकलीला आरसा घे, सगळं घे. अगं काय नसल तर गुलाल घे, बांबू घे, 3.5 मीटर कापाड घे. अगं नसतील कांदे करी तर ते बी घे, पण घे काहीतरी घे. वाढत तर नाही काहीतरी घे, तेवढं तरी घे. गप गप देतेल देतेल अजून देतेल, गप तू नको रडू, गप गप की गप देतेल ना गप.
खालच्या आळीला जा, खालच्या. अगं खालच्या आळीला जा ना.
पोराला असं कोण मारत का?
ग बाई तुला, आग खालच्या आईची मावश तुला, डोक्याला हात लावून बसलेले मावशे तुला, बुरगुंड होईल ग
होईल ग ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग तुला बी होईल ग, मला बी होईल ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग.
चार युगाची काठे बोतडी, दशावतार सांगे परवडी,
सोहम शब्द मारे चोखडी,
माझ्या शकुंता के आवडी. नाही त्यावेळेला लय वाचा वाचा बोलवतो. हा, आणि आज माझी तब्येत बरी नाही तर आज काय पण बोला ना. नाही त्यावेळेला नुसता आपल्या मधी मधी चोचा मारत असतो. हा, म्हणाल त्या लगेच लुगडं बी नेसवतो, लगेच माझ्यासोबत लुगडं नेसून करायला बघतो. हा, आणि आता आज मला बरं नाही, थरथर कापते मी, तर आज काय बोलत पण नाही.
वाटत नाही तसं पण.
वाटत नाही ना, बरोबर आहे. भेटा नंतर ना तुम्ही मला सांगितले कसं वाटत नाही ते.
कधी भेटायचं सांग.
ग बाई तुला गजऱ्यावाले मावशी हिला बुरगुंडा होईल ग, बाई
होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग,
ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल
ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग,
तुला बी होईल ग, मला बी होईल ग,
तुला बी होईल ग, मला बी होईल ग,
तुला बी होईल ग, मला बी होईल ग,
ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग,
बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग,
ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई.
तुला बुरगुंडा
होईल ग.
कुणाचा कलर टीव्ही येतो? फुटल बिटल त्याला जरा सांभाळून ठेवा. चार वेळा माझ्या पायापाशी येतोय. अगं बाया मामांजी सारी बघितलंच नाही मी तुम्हाला. जाताना घेते हा पाकिट द्या, पाकिट. पाकिटात असं 4-5 बंडल टाकून द्या, चालतेल मला. मागच्या मामांजींनी दिलेत नाहीयेत, तुम्ही तरी द्या. हा डफळ मावशी तुला, आग होले बाई तुला तुला. ती मागची मावशी आहे ना संगीता मावशी, ती आत्ताच मला म्हणली आता मी काय आणलं नाही पण तुझ्या नावावरती बिल्डिंग करते. काय संगीता मामी करताय का? करतात करतात म्हणतात बाबा करतात. कुठे गेली बाई? अगं बाई पोरगी कुठे गेली? चांगली शोधून आणली होती मी माझ्या लेकराला, म्हणलं चांगली देखणी सून आहे म्हणून आणली होती लेकराला शोधून, तर पोरगीच गायब झाली.
इकडं इकडं बसली, इकडं बसली, बसली इकडं.
बसली बाई. हा जाताना चल बरं का माझ्या सोबत. हा तेवढंच कसं माझ्या लेकराला सून जर चांगली देखणी गोरी पाणी, मायावानी नाही काळी सावळी, हा खेंगाट मेंगाट नाही आपली, चांगली पोरगी, केस बिस बी चांगली तिची. ग बाई तुला बुरगुंडा होईल ग.
ग बाई तुला
ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग,
तुला
तुला बी होईल ग, मला बी होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा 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 होईल ग.
दमले बाई, दम लागला.
बस खाली.
बुरगुंडा म्हणजे काय? तर बुरगुंडा म्हणजे मुलगा किंवा मुलगी होईल तुला, असा साधा आणि सरळ सोप्पा असा अर्थ आहे त्याचा. आता तुम्ही म्हणताल नुसतीच बाई ओरडती, नुसतीच बाई ओरडती, ह्याचा अर्थ काय? तर ह्याचा साधा सोप्पा असा अर्थ आहे तुला मुलगा किंवा मुलगी होईल. ग बाई तुला, अरे टोपीवाला दादा तुला तुला, अरे वाजवणाऱ्या दादा तुला, बुरगुंडा होईल ग.
गुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, मला बी होईल ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा
होईल ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग.
तुला बी होईल ग, मला बी होईल ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.